ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मंगळवारी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली नाही. मात्र मागील वर्षी दिलेलं त्यांचं वक्तव्य व्हायरल होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलाय. बीडमधल्या मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली होती. या घटनेनंतर या प्रकरणात आरोपींना अटक झाली. शिवाय या कटाचा सूत्रधार वाल्मिक कराडलाही अटक झाली. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा खास आहे. त्यामुळे सदर प्रकरणात धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्यानं होत होती. मात्र धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नव्हता. अखेर तीन मार्चला संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलाय. याबाबत प्रतिक्रिया उमटतात. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे नेते शरद पवार यांचं मे दोन हजार चोवीस मधलं एक वक्तव्यही व्हायरल होत आहे. क हे प्रकरण आहे तरी काय, हेच पाहणार आहोत आजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. मागच्या वर्षी लोकसभा निवडणुकीचा प्रचार मे महिन्यात सुरू होता. जुलै दोन हजार तेवीस मध्ये अजित पवार यांनी एक्केचाळीस आमदारांना बरोबर घेत महायुतीसह जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार यांच्या टोकाचे मतभेद झाले होते. याबाबत बोलताना धनंजय मुंडे म्हणाले होते की तुम्ही म्हणजे शरद पवार पुलोद सरकार स्थापन केलं ते संस्कार आणि अजित पवार महायुती बरोबर गेले तर ते गद्दार. शरद पवारांनी भाजपाशी चर्चा केल्या होत्या, शिवसेनेला बाजू ठेवण्याचा आग्रह केला, ते सगळे संस्कार होते. आम्ही निर्णय घेतला तर आम्ही गद्दार. ही निवडणूक भाऊबंदकीची नाही तर देशाचा पंतप्रधान ठरवण्याची ही निवडणूक आहे. देशाचा पंतप्रधान मोदी होतील की इतर कोण हे ठरवण्याची ही निवडणूक आहे. याबाबत शरद पवार यांना विचारलं असता धनंजय मुंडे लायकी नसलेला माणूस आहे असं त्यांनी म्हटलं होतं. शरद पवारांनी असं नेमकं काय म्हटलं होतं धनंजय मुंडेंच्या बाबत ते पाहूया.
नाव तुम्ही घेता, त्यांची लायकी नाही.
यस.
त्यांना कशा कशातनं बाहेर काढले याची जर जाणती दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल. एकंदर त्यांनी केलेले उद्योग ह्या सगळ्या गोष्टी मी आता बोलू इच्छित नाही. आणि त्यांना एक लहान कुटुंबाचा, लहान समाजाचा एक उदयोन्मुख तरुण दिसतो, म्हणून त्यांना हाताला धरून विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी दिली. लोकांची नाराजी होती आणि हे सगळं माहीत असताना सुद्धा ते आता माझ्या व्यक्तिगत हल्ले करायला लागले, कुटुंबावर हल्ले करायला लागले.
त्याच्यावर मी आता भाष्य करणार नाही. आज शेवटचं त्यांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी माझ्याकडे होईल.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे विजयी झाले. त्यानंतर ते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्रीही होते. मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराड असल्यानं आणि तो धनंजय मुंडेंचा जवळचा माणूस असल्यानं अखेर धनंजय मुंडेंना मंत्रिपद सोडावं लागलं. त्यानंतर आता शरद पवार यांचं हे वक्तव्य व्हायरल होत आहे.